नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांच्या प्रयत्नाने मंजूर करण्यात आलेल्या राज्यशासनाच्या विशेष विकास निधी म्हणून विविध RCC गटार, पायवाट रस्ता काँक्रिटीकरण भूमिपूजन सोहळा आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गणपत गायकवाड यांच्या शुभ हस्ते पार पडला. प्रभाग क्रमांक 89मधील न्यू जिम विभाग प्रफुल्ल डेअरी ते हितेश क्लिनिकपर्यंत रस्ता काँक्रिटीकरणसाठी 25 लाखाचा निधी व प्रभाग क्रमांक 95 नेहरूनगर प्रभागातील टाटा कॉलनी, अवधूत कॉलनी परिसरातील CC रस्ता व गटार तयार करणे यासाठी 25 लाखाचा निधी, तसेच राम कॉलनी व गणेश कॉलनी परिसरातील RCC गटार व CC रस्ता बनवणे यासाठी 20 लाखाचा निधी, तसेच RCC कट्टा व पायवाट तयार करणे यासाठी 15 लाखाचा निधी, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 104 खडेगोलवली प्रभागातील पोलीस चौकी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण करणे यासाठी 25 लाखाचा निधी, तसेच CC रस्ता व RCC गटार तयार करणे या कामासाठी 50 लाखाचा निधी, तसाच अवधाराम नगर परिसरातील CC रस्ता व RCC गटार तयार करणे यासाठी 25 लाखाचा निधी व RCC गटार व पायवाट बनवणे यासाठी 15 लाखाचा निधी, रस्ता काँक्रिटीकरण करणे यासाठी 25 लाखाचा निधी, तसेच प्रभाग क्रमांक 105मध्ये चिचपाडा आत्माराम नगर येथे गटार, पायवाट व CC रस्ता तयार करणे यासाठी 45 लाखाचा निधी, सराई संदा अपार्टमेंट ते निकिता अपार्टमेंटपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी 25 लाखाचा निधी व CC रस्ता व गटार बनवणे यासाठी 15 लाखाचा निधी, या अशा कोट्यावधी रुपयांचा विकास कामे गणपत गायकवाड यांच्या प्रयत्नाने होत आहेत. यावेळी त्यांच्यासोबत भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.